आणि शेतकऱ्यांकरता देखील आपल्या सरकारने मोफत विजेची योजना आणली. आता शेतकऱ्यांना विजेचं बिल भरायची गरज नाही, शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार. आणि एवढंच नाही, आता आम्ही शेतकऱ्यांची वीज सोलरवर टाकण्याची सुरुवात केली आहे. दोन वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मोफत तर वीज मिळेल, पण सातही दिवस तीनशे पासष्ट दिवस दिवसाची वीज ही आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळेल. रात्री शेतीमध्ये जाण्याची आवश्यकता आमच्या शेतकऱ्यांना पडणार नाही. ही व्यवस्था देखील आपल्या सरकारने केली. मागच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे, मागच्या खरीपामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले, आपल्या सरकारने बोनस देण्याचा निर्णय केला. आचारसंहिता होती, देऊ शकलो नाही, पण मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आचारसंहिता संपल्याबरोबर निर्णय केला. आता ते पैसे देखील खात्यांमध्ये जायची सुरुवात होते. आमच्या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनच्या भावापोटी चार हजार कोटी रुपये थेट त्यांच्या खात्यामध्ये आपण या ठिकाणी देतोय. एक रुपयात पीक विम्याची योजना आपण आणली. एकट्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जवळजवळ आठ लाख त्र्याहत्तर हजार शेतकऱ्यांना सातशे कोटी रुपये एक रुपयात विम्याच्या पोटी त्यांच्या खात्यामध्ये आपण त्या ठिकाणी जमा केले. आणि यात मला हे सांगितलं पाहिजे की आपलं सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणात जिगाव सारखा प्रकल्प असेल, जिगाव प्रकल्पाला या ठिकाणी सहा हजार कोटी रुपये आपल्या सरकारने दिले. अभूतपूर्व अशा प्रकारचं काम या जिगाव प्रकल्पाचं आपण पूर्णत्वास नेतो आहे. शेतकऱ्यांचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले, पीडीएनचे पैसे आपण त्या ठिकाणी दिले. पूर्वीच्या काळी लोक म्हणायचे जिगाव प्रकल्प कधी पूर्णच होऊ शकत नाही, आज त्याला पैसे देऊन पूर्णत्वाकडे नेण्याचं काम आपल्या सरकारने या ठिकाणी केलं. आणि एवढंच नाही तर सगळ्यात महत्वाकांक्षी प्रकल्प वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून त्या ठिकाणी भंडारा जिल्ह्यामध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये गोसेखुर्दच्या खालून वाहून जाणारं पाणी सातशे किलो साडेपाचशे किलोमीटरची नदी आम्ही तयार करतोय आणि या बुलढाणा जिल्ह्यामध्ये ते पाणी आम्ही आणतोय. आणि साडेपाचशे किलोमीटर हे पाणी आणून या बुलढाणा जिल्ह्याला नेहमी करता दुष्काळ मुक्त करण्याचं काम हे आपल्या आपल्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.